सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ख्यातनाम कवयित्री सरिता पवार यांच्या राखायला हवी निजखूण या बहुचर्चित काव्यसंग्रहाला यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ महाराष्ट्राच्या वतीने देण्यात येणारा विशाखा पुरस्कार विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक संजीव सोनवणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठच्या नाशिक येथील सभागृहात तीस जून रोजी विशाखा काव्य पुरस्कार पुरस्कार प्राप्त साहित्यिकांना प्रदान करण्यात आले. सन दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या सात वर्षांतील एकूण बावीस साहित्यिकांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय पुरस्कारांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी कुलगुरू प्राध्यापक जोगेंद्रसिंग बिसेन, कुलसचिव दिलीप भरड, कुसुमाग्रज अध्यासन प्रमुख डॉक्टर दिलीप धोंडगे उपस्थित होते. सरिता पवार यांच्या राखायला हवी निजखूण या काव्यसंग्रहाला सन दोन हजार बावीस सालासाठीचा प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आला. रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ असे पुरस्काराचे स्वरूप आहे. नाशिकचे सुपुत्र ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कुसुमाग्रज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकच्या वतीने दरवर्षी महाराष्ट्र राज्यातील साहित्यिकांच्या प्रथम काव्यसंग्रहास त्या वर्षीचा विशाखा पुरस्कार दिला जातो. यावेळी पुरस्कार वितरण करताना कुसुमाग्रज अध्यासन प्रमुख डॉक्टर दिलीप धोंडगे यांनी कवयित्री सरिता पवार यांच्या कवितेवर भाष्य करत त्यांच्या मानवतावादी दृष्टिकोनाचे कौतुक केले.
राखायला हवी निजखूण या काव्यसंग्रहाच्या कवयित्री सरिता पवार का काव्य प्रथम पुरस्काराच्या मानकरी आहे. या कवयित्रींच्या काव्याचा पैस फार मोठा आहे. जगण्यातील अनंत समर प्रसंगांना त्यांची कविता सामोरी जाते आणि त्यांचे प्रकटीकरण अनोख्या अशा भावसूत्रातून करते. त्यांच्या कवितेतल्या काही ओळी आहे. माझ्या जगण्याचा गाव उद्ध्वस्त होताना वेशीवरच येऊन घट्ट बिलगली होतीस तू मला. कविते, तुझ्या कवितेतील माझ्या इवल्याशा गावाची वेस आता क्षितिज ओलांडून आकाशाला भिडू पाहते.
यावेळी कवयित्री सरिता पवार यांनी आपला राखायला हवी निजखूण या कवितेचे सादरीकरण करत आपला मानवतावादी दृष्टिकोन मांडला.
शतकानुशतके साचून राहिलाय मानवी भेदाचा काळाकुट्ट डोह जगण्याच्या प्रत्येक सांधी कोपऱ्यात. शतकानुशतके साचून राहिलाय मानवी भेदाचा काळाकुट्ट डोह जगण्याच्या प्रत्येक सांधी कोपऱ्यात. साचल्या सुस्तावल्या अंधाराच्या डोळ्याला डोळा भिडवत धरता यायला हवा हात निसंदिग्ध मानवी प्रकाशाचा.
पार करता यायला हवे जाती धर्माच्या प्रश्नांचे कुटील कुंपण. पार करता यायला हवे जाती धर्माच्या प्रश्नांचे कुटील कुंपण. चेहरा नसलेल्या उन्मत्त झुंडी निर्ममपणे चढवू पाहतील तुम्हाला सुळावर. चेहरा नसलेल्या उन्मत्त झुंडी निर्ममपणे चढवू पाहतील तुम्हाला सुळावर. भीतीने हात पाय गोठले जरी, भीतीने हात पाय गोठले जरी तरीही अंधारल्या जगाचे दरवाजे किलकिले करता यायला हवेत शेवटच्या क्षणी सुद्धा. अंधारल्या जगाचे दरवाजे किलकिले करता यायला हवेत शेवटच्या क्षणी सुद्धा. इतिहासाच्या सोयीस्कर खिडक्या उघडून टाकतील ते अस्मितेची ठिणगी. इतिहासाच्या सोयीस्कर खिडक्या उघडून टाकतील ते अस्मितेची ठिणगी. वणव्यात होरपळत उद्ध्वस्त होईल ईश्वर, अल्ला, बुद्ध, येशूची करुणा. वणव्यात होरपळत उद्ध्वस्त होईल ईश्वर, अल्ला, बुद्ध, येशूची करुणा. नव्याने मांडामांड करायला हवी आपल्याला. नव्याने मांडामांड करायला हवी आपल्याला. जळत्या समाज मनाची करायला हवी मशागत. उगवून बाहेर काढता येईल माणूसपण या आशेने करायला हवी नांगरणी. उगवून बाहेर काढता येईल माणूसपण या आशेने करायला हवी नांगरणी. रुजवायला हवी परत एकदा माणसांची नाळ इथल्या मातीशी पाण्याशी, जोडायला हवी माथ्यावर माथ्यावरील आभाळाशी. माणसांच्या पुढील पिढ्यान पिढ्यांसाठी, माणसांच्या पुढील पिढ्यान पिढ्यांसाठी राखायला हवी निज खूण माणसातल्या माणसाची. राखायला हवी निज खूण माणसातल्या माणसाठी माणसाची. त्यासाठी उद्ध्वस्त करायला हवेत माणूसपणाचा गळा घोटणारे अस्मितेचे क्रूर देव्हारे. उद्ध्वस्त करायला हवेत माणूसपणाचा गळा घोटणारे अस्मितेचे क्रूर देव्हारे. धन्यवाद.
सरिता पवार यांचे कथा, काव्य, ललित लेख प्रसिद्ध असून राखायला हवी निजखूण या काव्यसंग्रहाला मध्य प्रदेश राज्यातील वसंत राशीनकर काव्यसाधना पुरस्कार, काव्यरसिक मंडळ डोंबिवलीचा राज्यस्तरीय उत्कृष्ट काव्यसंग्रह, एटीएम राज्यस्तरीय साहित्य गौरव पुरस्कार, कोल्हापूर येथील राज्यस्तरीय कदंब पुरस्कार, राज्यस्तरीय सारांश पुरस्कार मिरज, राज्यस्तरीय काव्यगौरव पुरस्कार बुलढाणा, राज्यस्तरीय आई पुरस्कार राजापूर, सावित्रीबाई फुले पुरस्कार वेंगुर्ले, कोमसापचा नमिता कीर लक्षवेधी पुरस्कार आदी महत्त्वाचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत. विशाखा पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल सरिता पवार यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.